नमस्कार, माझं नाव रूचिता अरुण वाघ. मी इयत्ता 12वी वाणिज्य शाखेत शिकत आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे यांच्याकडून आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा यात माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या मार्गदर्शनाखाली सहभाग घेतला आहे. तुम्हाला माहीत आहे का दुर्गा देवीला महिषासुरमर्दिनी असे का म्हणतात? चला तर मग बघूया. आदिमायेचे अनेक रूपे आहेत, जसे की कोल्हापूर निवासिनी श्री महालक्ष्मी, माहूरगडावरील रेणुका, तुळजापूर येथे स्थित असलेली तुळजाभवानी इत्यादी. आदिमायेने अनेक असुरांचा संहार केला, त्यात तिने महिषासुराचा संहार केला, म्हणून तिला महिषासुरमर्दिनी असे म्हणतात. महिषासूर नावाचा एक राक्षस होता. त्यांच्या वडिलांचे नाव रंभ असे होते. ते असुरांचे राजा होते. त्यांनी एका पाण्यात राहणाऱ्या म्हशीवर प्रेम केले, त्यातून महिषासुराची उत्पत्ती झाली. म्हणून महिषासूर हवे तेव्हा म्हशीचे किंवा मानवाचे रूप घेऊ शकत होता. महिषासूर हा ब्रह्मदेवाचा भक्त होता. त्याने खूप भक्ती केल्यावर ब्रह्मदेव त्याच्यावर प्रसन्न झाले आणि वर मागायस सांगितले. महिषासुराने अमर व्हायचे वर मागितले. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जगात आल्यावर मृत्यू हा अटळच आहे, म्हणून ब्रह्मदेवाने अमर व्हायचे वर नाकारले. महिषासुराने असे वर मागितले की जेणेकरून माझा मृत्यू फक्त एका स्त्रीच्या हातून व्हावा. ब्रह्मदेव तथास्तु म्हणून अंतर्धानात पावले. महिषासुराला असे वाटत होते की त्याचा वध करणारी स्त्री अजून अस्तित्वात नाही, म्हणून महिषासुराला त्याच्या शक्तीचा गर्व झाला आणि तो देवगणांना त्रास देऊ लागला, माणसांना छळू लागला. म्हणून दुर्गा देवी आणि महिषासूर यांच्यामध्ये युद्ध झाले. हे युद्ध 9 दिवस चालू होते. यास नवरात्र असे म्हणतात. नवरात्र उत्सव दुर्गा देवी आणि महिषासूर यांच्यातील युद्ध दर्शवितो. 10व्या दिवशी महिषासुराला दुर्गा देवीने त्रिशूलाने शिरच्छेद केले. महिषासुरमर्दिनी स्तोत्र आदिशंकराचार्य यांनी रचले आहे. याचा उल्लेख शिवपुराण रहस्य प्रथम भागात 53व्या अध्यायात आहे. महिषासुरमर्दिनी स्तोत्रात देवीचे विविध पैलू आहेत, जसे की शौर्य, चातुर्य, जनजातींच्या योद्ध्यांना एकत्रित आणणे, स्त्री सैनिकांना एकत्रित आणणे इत्यादी. महिषासुरमर्दिनी स्तोत्रात एकूण 21 श्लोक आहेत. त्यातील 2 श्लोक मी आज तुमच्यासमोर सादर करू इच्छिते. श्लोक क्रमांक पहिला. अयि गिरिनंदिनि नंदितमेदिनि विश्वविनोदिनि नंदिनुते गिरिवरविंध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति ये शितिकंठकुटुंबिनि भूरि कुटुंबिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अर्थात हे हिमालय पर्वताच्या कन्ये, जिने सर्व जगाला आनंद केले आहे, जी संपूर्ण विश्वात स्वर्गीय क्रीडा करते, शिवाचे वाहन अर्थात नंदीजीची स्तुती करतो, श्रेष्ठ विंध्य पर्वताच्या शिखरावर जी राहते, विष्णूला जी आनंद देते, इंद्रजीची स्तुती करतो, देवी भगवती जी नीलकंठांची अर्धांगिनी आहे, जिच्या कुटुंबात असंख्य लोक राहतात, जिने तिच्या भक्तांसाठी खूप काही केले आहे, जिने सुरेख केश रचना केली आहे, अशा महिष राक्षसाचा वध करणाऱ्या हिमालय पर्वताच्या कन्ये तुझा विजय असो. सुरवरवर्षिणि दुर्धरदर्शिनि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शंकरतोषिणि किलविषमोषिणि घोषरते दनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिंधुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अर्थात जी देवांवर वरांचा वर्षाव करते, जिने दुर्धर व दुर्मुख या राक्षसांचा नाश केला, जी स्वतःमध्ये मग्न आहे, जी तीनही लोकांचे पोषण करते, जी शंकराला आनंद देते, जी पातकांचे हरण करते, घोर गर्जना करते, दानवांचा क्रोध दाबून टाकते, दैत्यांवर राग काढते, राक्षसांचा माज उतरवते, जी लक्ष्मी म्हणून समुद्रातून उत्पन्न झाली आहे, जिने सुरेख अशी केश रचना केली आहे, अशा महिष राक्षसाचा वध करणाऱ्या हिमालय पर्वताच्या कन्ये तुझा विजय असो. धन्यवाद.